मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न एकतीस चौऱ्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच शहाऐंशी शहाण्णव पंचवीस. लष्कराचं हेलिकॉप्टर निळवंडेच्या डोंगरावर उतरल्यामुळं नागरिकांची मोठी गर्दी झाली, तर काही काळ भीतीचं वातावरणही निर्माण झालं होतं. संगमनेर तालुक्यातील निळवंडे गावच्या हद्दीत असणाऱ्या कानिफनाथ मंदिर परिसरातील डोंगरावर आज पंचवीस नोव्हेंबरला दुपारी साडेबाराच्या सुमारास एका हेलिकॉप्टरचं इमर्जन्सी लँडिंग केलं गेलं. तर या लँडिंगमुळं नागरिकांमध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. तर या हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाला होता. डिझेल टँकचा वॉल नादुरुस्त झाल्यामुळं त्या ठिकाणी इमर्जन्सी या हेलिकॉप्टरचं लँडिंग केलं गेलं, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते बाबा आहेर आणि प्रतीक उकिरडे यांनी दिली.
आमच्या गावामध्ये कानिफनाथ वस्ती या डोंगरावर इमर्जन्सी हेलिकॉप्टर, आर्मीचं हेलिकॉप्टर लँडिंग झालं होतं. तांत्रिक अडचणीमुळे ते नादुरुस्त झालं होतं. तरी तरी आमच्या गावकऱ्यांच्या वतीने, माया बाबापेठा मंडळाच्या वतीने, सुनील पवार आणि सर्व तरुणांच्या वतीने त्यांना सहकार्य करून त्यांची तांत्रिक अडचण दूर करून हेलिकॉप्टर परत त्यांच्या नाशिक या दिशेने रवाना झाले. त्या सहकार्य केल्याबद्दल सर्व गावकऱ्यांचे आभार मानले.
आज आमच्या गावामध्ये, निळवंडे गावामध्ये आर्मीचं एक हेलिकॉप्टर इमर्जन्सी लँडिंग केलं होतं. तर तिथं बघ्यांची भरपूर मोठी गर्दी झाली होती. त्याच्यासाठी गावातील शिवाजी बाबा आहेर, सुनील पवार, आम्ही सर्वांनी त्या आर्मीवाल्यांना सहकार्य केलं आणि ते हेलिकॉप्टर, दुसरे एक हेलिकॉप्टर येऊन ते ते व्यवस्थित रिपेअर करून आणि ते तिथून उड्डाण करून सुखरूप केले.
तांत्रिक वाल.
त्या हेलिकॉप्टरमध्ये वॉलचा तांत्रिक बिघाड झाल्या कारणाने ते हेलिकॉप्टर इमर्जन्सी लँडिंग करावं लागलं होतं. त्याला आमच्या गावकऱ्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं आणि ते इथून निघून गेले, नाशिक नाशिककडे रवाना झाले.
नादुरुस्त लष्कराचं हेलिकॉप्टर दुरुस्त करण्यासाठी तात्काळ नाशिक आर्मी कॅम्प येथून दुसरं हेलिकॉप्टर बोलावलं गेलं. त्यानंतर हेलिकॉप्टर पुन्हा नाशिककडे रवाना झालं. येथील स्थानिक नागरिक शिवाजी बाबा आहेर, सुनील पवार, प्रतीक उकिरडे, दत्तू आहेर, राजू वारे आणि नागरिकांनी मदत कार्य केलं. मात्र अचानकपणे या डोंगरावर उतरवलेल्या हेलिकॉप्टरमुळे नागरिकांमध्ये काही काळ संभ्रमाची अवस्था निर्माण झाली होती. तर हे हेलिकॉप्टर पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. Dattatray Gholap, C news Marathi, Nilwande.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर.
आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.